गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
गिरणा टाकी परिसरातील अपार्टमेंट धारकांची मनमानी. टॉयलेट बाथरूमचं पाणी थेट रस्त्यावर आणि त्याच रस्त्यावर मनपा कर्मचारी करत होते डांबरीकरण. शहरातील रामानंद नगर परिसरात घडलेली धक्कादायक घटना समोर आली आहे. गिरणा टाकी परिसरात एका नव्याने बांधलेल्या अपार्टमेंट धारकाने आपल्या सोसायटीमधील सांडपाणी थेट रस्त्यावर सोडलं असून त्यामुळे संबंधित रस्ता अतिशय खराब स्थितीत पोहोचलाय. विशेष म्हणजे या दुर्गंधीयुक्त गटारीच्या पाण्यावरच रस्त्याचं डांबरीकरण सुरू असताना आमच्या प्रतिनिधीनं हे काम थांबवून प्रशासनाचं लक्ष वेधलं. पाण्यात डांबरीकरण कसं टिकेल असं समजावून सांगितल्यावर काम थांबवून मनपा कर्मचारी माघारी निघाले. कर्मचारी फक्त सांगकामे असतात की काय हे चित्र आज दिसलंय. दोन वर्षापासून अपार्टमेंटचं बांधकाम आता नुकतंच पूर्णत्वास आलंय. महापालिकेने कोणतीही तपासणी न करता त्यांना थेट कंप्लीशन सर्टिफिकेट दिल्याचं उघड झालंय. अपार्टमेंटच्या बांधकामाचे उरलेले साहित्य, पावसामुळे कडक झालेल्या सिमेंटच्या गोण्या, मार्बलचे तुकडे हे थेट गिरणा टाकीच्या भिंतीलगत फेकण्यात आलेत. याबाबत जबाबदारीने वागण्याऐवजी महानगरपालिकेचे कर्मचारी अपार्टमेंट धारकाची बाजू घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं स्पष्टपणे दिसून आलंय. रस्त्यावर गटारीचं पाणी सोडून सार्वजनिक मालमत्तेची लाखो रुपयांच्या रस्त्याची हानी करणाऱ्या बिल्डर विरोधात काय कारवाई करतील हे माहीत नाही. एका बाजूला हे अपार्टमेंट मालक पंचवीस तीस कोटींचे फ्लॅट विकतायत, तर दुसऱ्या बाजूला शहराच्या नागरी पायाभूत सुविधांवर गदा आणतायत. नागरिकांच्या आरोग्यासाठी हे मोठे धोक्याचं ठरत असून याविरोधात तातडीने आणि कडक कारवाई होणं गरजेचं आहे. महापालिका आणि स्थानिक प्रशासन यांची भूमिका संशयास्पद ठरत आहे. या प्रकरणात पारदर्शक चौकशी आणि जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिक आणि समाज माध्यमातून केली जाते.